श्री स्वामी समर्थ. शिवपुराणामध्ये भगवान शिवांनी सांगितलेले सर्व समस्यावरील एकवीस तोडगे. पाण्यामध्ये काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात. यामुळे अशुभही कमी होऊन शुभता प्राप्त होते आणि सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते. भगवान शंकराला दिवा ओढला तर ज्ञानाची प्राप्ती होते. भगवान शंकराला विड्याचे एक पान वाहिले तर भोग संपत्ती प्राप्त होते. अनेकांच्या कौटुंबिक जीवनामध्ये अडचणी येतात. अशा लोकांनी दह्यामध्ये मध मिसळून ते सोमप्रदोष व्रताला भगवान भोलेनाथांना अर्पण करावे. असे केल्याने घरातील संकटे संपतात आणि कौटुंबिक जीवनामध्ये शांती आणि प्रेम प्राप्त होते. कधी तुम्ही खूप कठीण परिस्थितीमध्ये फसला असाल, तुम्हाला खूप भीती वाटत असेल किंवा खूप वाईट होणार आहे असे वाटत असेल, तुमचा डावा डोळा फडफडतोय, काहीतरी गडबड होणार आहे, तेव्हा रुईचं गुलाबी फूल महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन अशोक सुंदरीला स्पर्श करून शिवलिंगावर अर्पण करावे. आपली कितीही वाईट परिस्थिती असेल तर त्यातून मार्ग निघतो. ज्यांचा विवाह होत नसेल किंवा पत्रिकेमध्ये मंगळ असेल त्यांनी भौम प्रदोष करावा. मंगळवारी जो प्रदोष येतो त्याला भौम प्रदोष म्हणतात. कुटुंबामध्ये कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर सोमप्रदोषाचा हा उपाय विशेष मानला जातो. संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देशी तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा लावावा. देशी तुपाच्या दिव्याला कापसाची वात उभ्या आणि तेलाच्या दिव्यांना लांब वाती लावाव्यात. प्रत्येक प्रदोषाला हा उपाय करा, त्यामुळे घरामध्ये शांतता कायम राहील. पितरांकडून आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर पाण्यामध्ये जवस मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने पितरांना आनंद होतो आणि पितरांचा आशीर्वाद मिळतो. त्याचबरोबर गहू अर्पण केल्याने वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि नकारात्मक वातावरणाचे सकारात्मक वातावरणामध्ये रूपांतर होते. शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या तुपाने भगवान शिवाला अभिषेक करावा. शिवपुराणामध्ये धनप्राप्तीसाठी पाण्यामध्ये तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात आणि कर्जाच्या समस्येपासूनही मार्ग मिळतो. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यश मिळत नसेल तर शुभ्र वस्त्र किंवा पवित्र धागा भगवान शंकराला अर्पण केल्याने कामाच्या ठिकाणी यश मिळते आणि नवीन संधीही मिळतात. शिवपुराणानुसार पिंडीवर जलाभिषेक केल्याने सर्व समस्या सुटल्या जातात. एक बिल्व किंवा बेलाचे झाड लावले तर एक कोटी शिवमंदिर बांधण्याचा पुण्य मिळतं.
त्या बिल्वपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहेत तेवढ्या तीर्थक्षेत्रांचे दर्शन घेतल्याचे पुण्य भेटते. जर तुम्हाला शत्रूंनी त्रास दिला असेल आणि तुम्ही त्यावर मात करू शकत नसाल तर शमीपत्राला गंगाजलाने धुवून शिवलिंगावर अर्पण करावे. यानंतर तिथे बसून ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा जप करावा. असे म्हणतात की या उपायाने सर्वात मोठा शत्रू देखील तुमच्या पुढे झुकेल. ज्यांची तब्येत खराब आहे त्यांनी भगवान शिवांचा हा खास उपाय करावा. यासाठी प्रदोषाच्या दिवशी संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देवाला सुके खोबरे अर्पण करावे. यानंतर तुमच्या उत्तम आरोग्यासाठी भोलेनाथांची प्रार्थना करावी. हा उपाय केल्यास व्यक्तींचे आरोग्य सुधारते. जर आपण प्रदोष करत नसाल तर शिवलिंगातून पाणी खाली पडते त्या ठिकाणी किंवा समोरून पाणी पडते तिथे आपला तळहात थोडा वेळ लावावा आणि भगवान भोले बाबांची पंचाक्षरी मंत्र किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा महामृत्युंजय मंत्राचा स्मरण करून आपली मनातील इच्छा भगवान भोलेनाथांना सांगावी. आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. जो व्यक्ती खूप आजारी राहत असेल, खूप परेशान झालेला असेल तर त्या व्यक्तीने शिवलिंगावर बोर अर्पण करावे. बोर आपल्यावरून उतरून शिवरात्रीच्या दिवशी दुपारी बारा वाजता शिवलिंगावर अर्पण करावे. आपला आजार लवकरात लवकर समाप्त होईल. हा उपाय कोणत्याही शिवरात्रीला केला तरी चालेल. लग्न जमत नसेल किंवा लग्न करायचं असेल तर हा उपाय शंभर टक्के करा. शिवपुराणानुसार लग्न करू इच्छिणाऱ्या लोकांसाठी शिवपुराणामध्ये हा उपाय सांगितला आहे. शिवपुराणानुसार अविवाहित व्यक्तीने दररोज बेलपत्राने भगवान शंकराची पूजा केली तर त्याची इच्छा लवकरच पूर्ण होते. प्रदोष व्रत केल्याने संतती प्राप्त होते. शिवपुराणानुसार पाण्यामध्ये देशी तूप मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्यास शारीरिक दुर्बलता दूर होते. shivlieela amrut ग्रंथाचे पारायण केल्याने सर्व गोष्टी, सर्व इच्छा पूर्ण होतात. अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये शिवपुराणानुसार सर्व समस्येवरील एकवीस उपाय पाहिले. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.